केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी मोदी सरकार 3.0चा पहिला अर्थसंकल्प नुकताच सादर केला. या अर्थसंकल्पात यांनी अनेक विविध क्षेत्रातील तरतुदीसाठी जाहीर केली असून रोजगारासाठी आणि रोजगार निर्मितीसाठी अनेक योजना सादर केल्या. अर्थसंकल्पानंतर देशात कोणत्या वस्तू व सेवा स्वस्त होणार, कोणत्या गोष्टी महागणार हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात असतानाच सीतारमण यांनी अनेक वस्तू आणि सेवावरील कररचनेत बदलाची घोषणा केली आहे. कर कमी केल्यानं काही वस्तू स्वस्त झाल्या, तर काही वस्तूंसाठी आता आपल्यालाच अधिक पैसे मोजावे लागणार आहे. गेल्या वर्षी सादर केलेल्या अर्थसंकल्पानंतर TV, smartphone, compress gas व प्रयोगशाळेत तयार केले जाणारे हिरे स्वस्त झाले होते. दुसऱ्या बाजूला सिगरेटच्या किमती वाढल्या होत्या, विमान प्रवास महागला होता, त्याचबरोबर वस्त्र उद्योगालाही फटका बसला होता. यंदाच्या अर्थसंकल्पात काय स्वस्त झालंय, काय महाग झालं, तेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अदिती हरदास आणि तुम्ही बघताय NRT news. सर्वसामान्य माणसाच्या रोजच्या आयुष्यातील महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टी त्यांचे भाव कमी झाले. त्यामध्ये मोबाईल फोन, चार्जर, इलेक्ट्रिक वाहनं, एक्सरे मशीन, चामड्यापासून बनवलेल्या वस्तू, सोनं आणि चांदी आणि प्लॅटिनमचे दागिने, लिथियम बॅटरी, माशांपासून बनवलेल्या उत्पादन यांचा समावेश आहे. सध्या देशात कॅन्सरचे रुग्ण वाढत असल्यामुळे सामान्य नागरिकांना कॅन्सरवरील उपचार घेण्यास प्रचंड आर्थिक अडचण येत आहे. आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात केंद्रीय मंत्री निर्मला सीतारमण यांनी औषध आणि वैद्यकीय कॅन्सरच्या रुग्णांना दिलासा देण्यासाठी 3 औषधांवरील आयात कर पूर्णपणे काढून टाकण्यात आले. एक्स-रे ट्यूबवरील शुल्क देखील कमी करण्यात आले. यानंतर देशात कॅन्सरवरील 3 औषधे स्वस्त होतील असंही त्यांनी सांगितलं. तसंच यामध्ये बऱ्याच महत्त्वाच्या क्षेत्रात देखील लक्ष केंद्रित करण्यात आले. शेती क्षेत्रातील उत्पादकता, रोजगार व कौशल्य विकास, मनुष्यबळ विकास, सामाजिक न्याय, उत्पादन व सेवा, शहरी विकास, ऊर्जा संरक्षण, पायाभूत संरचना, संशोधन व विकास, नव्या पिढीतील सुधारणा या सगळ्या यंदाच्या अर्थसंकल्पात सरकारी योजनेबाबत बरेच महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. यामध्ये पंतप्रधान आवास योजनेसाठी यंदाच्या बजेटमध्ये खास प्रयोजनही करण्यात आले. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत शहरी गरिबांसाठी महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. शहरी आवास योजनेसाठी 10 लाख कोटींची तरतूद करण्यात आली आहे. 1 कोटी शहरी गरिबांसाठी घर बांधणार आहे आणि तसंच आता TDS वेळेवर न भरणं हा देखील गुन्हा नसणार आहे. यंदाच्या बजेटमध्ये करदात्यांसाठी काही घोषणा करण्यात आल्या. किती लाखापर्यंत उत्पन्नावर कर लागणार नाही याबाबत निर्मला सीतारमण यांनी संसदेत माहिती दिली. नव्या कर प्रणाली स्टँडर्ड डिडक्शन 50,000 वरून 75,000 करण्यात आले. 3 लाख पर्यंतच्या उत्पन्नावर कर लागणार नाही. 3 ते 7 लाख पर्यंतच्या उत्पन्नावर 5% कर लागणार आहे. तर 7 ते 10 लाखापर्यंत 10% कर लागणार. 10 ते 12 लाखापर्यंत उत्पन्नावर 12% कर लागणार आहे. 12 ते 15 लाख उत्पन्नावर 20% टॅक्स लागेल, तर 15 लाखाहून अधिक उत्पन्न असणाऱ्यांना 30% कर लागणार आहे. या व्यतिरिक्त अजून बऱ्याच काही योजनांची घोषणा अर्थसंकल्प मंत्री निर्मला सीतारमन यांनी केली आहे. पर्यटन, शेती, ऊर्जा, उद्योगधंदे या सगळ्या क्षेत्रातील सुद्धा तरतुदी करण्यात आल्या आहे. पण तुम्हाला या सगळ्या बजेटबद्दल काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर NRT न्यूजला फॉलो, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.